जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये पोलीस भरतीबद्दल काय निर्णय घेतले जात आहे याकडे महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्यांचे लक्ष आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत काय काय निर्णय घेण्यात आलेले आहे पोलीस भरती संदर्भात आणि महत्वाचं म्हणजे दोन चांगल्या बातम्या आहेत जे की पोलीस भरती देणारे विद्यार्थी आहेत, तयारी करणारे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अनेक मुद्दे आतापर्यंत मांडले गेलेले आहेत. पहिले तर रिक्त जागा भरपूर आहेत जवळपास, त्याबद्दल चर्चा झालेली आहे. नवीन पोलीस भरती कशी काढण्यात येणार त्याबद्दल सुद्धा चर्चा झालेली आहे. कारण कोरोनामुळे जे वयामध्ये वाढ दिली होतं गव्हर्नमेंटने किंवा प्रत्येक शासकीय नोकरीमध्ये वयाची वाढ दिली होती की डिसेंबर 2023च्या एंडिंग पर्यंत जेवढ्या पण गव्हर्नमेंटच्या जागा निघणार त्या सर्व ठिकाणी वय वाढवून देणार आहे, या संदर्भात माहिती दिली होती. त्या अनुषंगानेच मग पोलीस भरती करायची केव्हा, कारण पोलीस भरतीमध्ये ज्यांचं वय आता 2023 मध्ये संपत आलेलं आहे किंवा संपणार आहे त्यांना सुद्धा एक चान्स मिळाला पाहिजे, त्या संदर्भात निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता रिक्त पदांचा जे काही तपशील मागवण्यात आलेला आहे त्या तपशिलानुसार जवळपास आता मुंबईचाच एक्झाम्पल घेतलं, एक एक्झाम्पल घेतलं तर जवळपास 35 ते 40% हे रिक्त पद आहेत. त्याच्यानंतर पोलिसांवरती पडणारा ताण हा मुद्दा काल गाजला गेला, तुम्ही पाहिला असेल की पोलिसांचं 8 तासाची ड्युटी करायची आणि हे जवळपास कधीपासून चालू आहे मित्रांनो, हे आजच्या अधिवेशनामध्ये बोलले गेलं नाही, तर याच्या अगोदर सुद्धा प्रत्येक अधिवेशनामध्ये पोलिसांचा मुद्दा निघालेला आहे आणि पोलिसांना 8 तास ड्युटी करण्याचाही निर्णय घेण्यात आलेला होता, परंतु प्रत्यक्षात ते अजूनपर्यंत अंमलात आलेलं नाही. आणि मित्रांनो, अंमलात का नाही आलं तर सरळ सरळ आहे मनुष्यबळाची कमतरता, अतिशय प्रचंड प्रमाणात मनुष्यबळाची कमतरता आहे. त्याचबरोबर ती कमतरता भरून काढण्यासाठी होमगार्डची मदत घेतली जाते, आता MSF ची सुद्धा मदत घेतली जात आहे, तरी सुद्धा ती जी कमतरता आहे ती भरून जात नाही, निघत नाहीये. आपण बघतोय त्यांचा कामावरचा ताण वगैरे वगैरे, डिप्रेशन वगैरे, मागे तर तुम्ही भरपूर किस्से पण बघितले काय काय घडलं ते, त्याबद्दल आज चर्चा करणार आहोत आपण. तर बघा, या सर्वांच्या अनुषंगाने तात्पर्य एकच निघतो, जर तुम्हाला पोलिसांचा ताण कमी करायचा असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त पोलीस भरती काय केली पाहिजे, भरती केलीच पाहिजे, त्याच्याशिवाय पोलिसांवरचा ताण कमी होणार नाही.
आपण म्हणतो एक, करतो एक. लक्षात ठेवा, 2019 पासून तर आतापर्यंत जर इतिहास बघितला आपण तर जवळपास 35 ते 40 हजार जागा रिक्त झालेल्या आहेत आणि त्याच्याऐवजी फक्त आणि फक्त 22 का 23 हजार पद भरले गेलेली आहेत. म्हणजे जागा जे रिटायर झाले, जे रिक्त पद झालेत या 4-5 वर्षामध्ये तेवढ्या सुद्धा भरले गेलेल्या नाही. त्यामुळे भरती निघणार आणि भरती निघणार याची हालचाली सुद्धा चालू झालेल्या आहेत. काल परवा तुम्ही पाहिलं असेल, 18 तारखेला एक परिपत्रक निघालं होतं आणि जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामधून जेवढे पण विभाग आहेत सर्वांकडून अहवाल मागवण्यात आलेला आहे की तुमच्या ठिकाणी कास्टनुसार किती पद रिक्त आहेत त्यांचा सर्वांचा तपशील तुम्ही द्यायचा आहे आणि ते तपशील दिल्यानंतर त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल आणि जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. आता अनेक मुलं असे पण आहेत निगेटिव्ह विचार करणारे, बाबा जाहिरात प्रसिद्ध होणार नाही, या महिन्यात होणार नाही, पुढच्या महिन्यात होणार नाही किंवा 2024 मध्ये होणारच नाही, डायरेक्ट 2025 मध्ये होणार आहे, काय तयारी करू नका, हे नका करू, ते नका करू. त्यांना मी एकच सांगेन, बाबांनो तुम्हाला कोणी इन्व्हिटेशन कार्ड दिलं नाहीये की बाबा पोलीस भरतीची तयारी करा, तुम्ही पोलीस झाला तर पोलिसांचं कल्याण होईल, नाहीतर तुम्ही नाही झाला तर नुकसान होईल, असं कोणी तुम्हाला इन्व्हिटेशन कार्ड दिलं नाहीये. पण जे पोरं पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांना करू द्या. लक्षात ठेवा, आता पोलीसमध्ये लागणं एवढं पण सोपं नाहीये. पोलीस भरती काय असते हे समजायलाच वर्ष 2 वर्ष कसे निघून जातात हे पोरांनाही कळत नाही. लक्षात घ्या. मग ज्यांना पोलीस भरती काय हे समजलेलं आहे तेच व्यक्ती पोलीस होतात. फक्त पोलीसमध्ये भरती होण्यासाठी काय करावं लागतं हे समजण्यात वर्ष 2 वर्ष मुलं वाया घालवतात. त्यामुळे जे मुलं बिचारे इमानदारीने रात्रंदिवस प्रॅक्टिस करतायत, अभ्यास करतायत, त्यांना करू द्या ना, त्यांना डिमोटिवेट नका करू. जे मोटिवेट आहे, पॉझिटिव्ह विचार करून आपली तयारी करतायत, त्यांना करू द्या ना, त्यांचं का नुकसान करतायत? आणि तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही नकाच करू ना, दुसरं काहीतरी याच्यापेक्षाही चांगलं बघा. MPSC काढा, PSI व्हा, STI मध्ये भरती व्हा, नाहीतर कलेक्टर व्हा, UPSC काढा, काय हरकत नाहीये. पण जे बिचारे वर्षानुवर्ष आस लावून बसलेले आहे पोलीस भरतीसाठी त्यांना करू द्या, त्यांना करू द्या. त्यांची इच्छा आहे पोलीस मध्ये भरती व्हायची, ते प्रॅक्टिस करताय, अभ्यास करताय, करू द्या. भले 2 महिने, 4 महिने, 6 महिने लेट होईल, काय होणार आहे? प्रॅक्टिस केल्याने कधी वाया जात नाही आणि अभ्यास केलेलं कधीही वाया जात नाही, ही गोष्ट कायमस्वरूपी लक्षात घ्या. ठीक आहे, भरती होण्याच्या अगोदर आपल्याला प्रचंड समस्यांना तोंड द्यावे लागतात. त्यामध्ये सर्वात मोठी समस्या असते आर्थिक, पैशांची चणचण भासते मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही नोकरीला लागत नाही तोपर्यंत पैशांचा प्रॉब्लेम तुमच्या अवतीभोवतीच फिरणार आहे.
आणि तो कायमस्वरूपी फिरणार आहे. त्यामुळे डगमगू नका. जी पण परिस्थिती आहे ती ऍक्सेप्ट करा आणि तयारीला लागा. बघा मित्रांनो, ज्या ज्या मुलाला शक्य आहे त्या त्या मुलाने आपल्या ठाण्यामध्ये ब्रँच चालू आहे, ऑफलाईन चालू आहे, ऑनलाईन सुद्धा चालू आहे, ते इथं येऊन पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करू शकतात. आणि ज्याला शक्यच नाही ते आपल्या गावाला राहून सुद्धा पोलीस भरतीची तयारी करू शकतात. ग्राउंडची तयारी कशी करायची आणि लेखी परीक्षेची तयारी कशी करायची याबद्दल मी तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारच आहे. शिवाय आपला ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, ऑनलाईन क्लासेस पण आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही लेखी परीक्षेची पूर्ण तयारी करू शकतात. आणि जर तुम्हाला ते करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो डिटेल माहिती दिलेली आहे, ऍपची लिंक दिलेली आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकतात. आणि ज्याला ठाण्यामध्ये राहून हॉस्टेल सुविधा पण आहे, येऊन तयारी करायची असेल ते इथे येऊन सुद्धा तयारी करू शकतात, काय अडचण नाही. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.